नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी सांगपा मज अर्जुना, तुझ पासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काई. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक पंच्याण्णव. ज्ञानदेवांनी म्हटलं आहे की गीता हे अध्यात्मशास्त्र आहे. त्या अध्यात्मशास्त्राचं प्रत्यक्ष विवेचन सुरू होतं ते गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकापासून. त्या श्लोकावरील ज्ञानदेवांच्या विवरणात आलेली ही ओवी आहे. आपण का लढणार नाही हे सांगताना अर्जुनानं म्हटलं, कशासाठी लढायचं? तर आपल्याला राज्य मिळावं म्हणून. पण त्यासाठी आपलेच गुरुजन आणि वडीलधारी माणसं, मुलं बाळं आणि नातेवाईक या सर्वांचा संहार करावा लागणार आहे. त्यांच्या रक्तानं लांछित होणारे ते भोग मला नकोत, त्यापेक्षा भिक्षा मागून राहिलेलं बरं. अर्जुनानं भगवंतास म्हटलं आहे, माझं श्रेय कशात आहे ते मला सांग. मी तुझा शिष्य आहे, तुला शरण आलो आहे. इथं ध्यानात घेण्यासारखी महत्वाची गोष्ट आहे ती ही की अर्जुनाला श्रेयाची जिज्ञासा आहे. युद्धात विजय कसा मिळेल याची चिंता त्याच्या मनात उत्पन्न झालेली नाही. जीवनातलं श्रेय ही अगदी वेगळी गोष्ट आहे. तो विचार करू लागलं की तत्वज्ञानाचा संबंध येतो. माणसाला प्राप्त होणारा जन्म आणि त्याला येणारा मृत्यू, त्याचं क्षणभंगूर जीवन आणि त्याच्या भोवतीचा विश्वाचा पसारा यांच्या अर्थाचा शोध घ्यावा लागतो. तेथवर पोचलं तर श्रेयाचा विचार करता येतो. क्षणिक गोष्टीत मन गुंतलं तर तो विचार करता येत नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला आरंभीच म्हणतात, ज्याचा शोक करू नये त्याचा शोक तू करतो आहेस आणि त्याच वेळी पांडित्याच्या गोष्टी बोलतोस. त्याला अनुसरून ज्ञानदेवांनी भगवंताच्या मुखात थोडा खोचक उद्गार टाकला आहे. ते म्हणतात, अर्जुना मला सांग की हे सारं त्रिभुवन विस्तारलं आहे, त्याचं असणं नसणं हे तुझ्यावर अवलंबून आहे का? हे विश्व अनादिकालापासून चालत आलं आहे असं म्हटलं जातं, ते खोटं की काय? ज्ञानदेवांच्या म्हणण्याचा आशय असा की कोणाच्या मृत्यूमुळे हे विश्व चालू राहणं थांबलं असं होत नाही. विश्वाचा हा प्रवाह अनादिकालापासून चालत आलेला आहे.